सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री जलगाव शहरामध्ये मुक्ताई बंगला याच्यामध्ये गरपोडीचा गुन्हा झाल्या होत्या त्याच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशन मध्ये घरपोडीचं कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामधलं फिर्यादी आहे चेतन देशमुख यांनी फिर्याद दिला होता की म्हणजे सोन्या आणि चांदी सर्व मिळून सहा लाख सत्तर हजार रुपयाचं मुद्देमाल गेले म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं मग त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केला आणि तपास दरम्यान की समजलं की म्हणजे त्यांनी रात्रीचं वेळी अंदाजे दीड दोन तास तिथे घरात होत्या आणि सर्व वस्तू त्यांनी शोधून सोन्या आणि चांदीच्या वस्तू घेऊन गेला असं निष्पन्न झालं मग त्याच्यामधून म्हणजे त्यांनी जे गाडीत आलं होत्या मग त्या विषयावर माहिती काढलं आणि सकोल चौकशी केल्यावर जलगावचाच रहिवासी आहे जियाउद्दीन शेख यांचं टू व्हीलर होत्या असं निष्पन्न झालं मग यांना मदत केल्या म्हणून त्यांना अटक करण्यात आल्या होत्या तीस तारीख आणि नंतर ही जे कोणी ऍक्च्युअल घरपोडी केलं होतं तीन आरोपींचं नाव निष्पन्न झालंय आणि तिन्ही आरोपी उल्हासनगरच्या रहिवासी होते मग त्याच्या अनुषंगाने आपलं टीम उल्हासनगरला गेलं आणि त्यांना चौकशी के तपास केले की हे तिन्ही आरोपी ऑलरेडी फरार झाले होते आणि एक्झॅक्टली आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाल्यात की जे काही मुद्देमाल इथं चोरी केलं होतं त्यांना एक आ, चिर, आ, चिराग सय्यद म्हणून ह्या माणसाला विक्री करण्यासाठी त्यांनी ही पूर्ण मुद्देमाल दिला आणि चिराग सय्यद पुढे एक कैलाश खांडेलवार म्हणून एका ज्युलरला त्यांना विक्री केलं असं तपासा निष्पन्न झालं हे दोन्ही आरोपी जे चिराग आणि कैलाश हे दोन्ही आरोपींना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि गेलेलं मुद्देमालापैकी सहा लाख सत्तर हजार पैकी सहा लाख एकवीस हजार रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे आणि आता तीन आरोपी अटक आहेत आणि तीन आरोपी फरारी आहेत जे जा फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद बिलाल एजाज अहमद आणि बाबा हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरचं आहे मग ह्याचं हे ते तिन्ही आरोपी आहे सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात चोवीस गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात पाच गुन्हा दाखल आहेत हे इजाजच्या विरोधात म्हणजे सिलवासा गुजरात राजस्थान मुंबई नवी मुंबई ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचं गुन्हा दाखल आहेत हा एक सरायत गुन्हेगार आहे अशा आतापर्यंत माहिती प्राप्त झालेली आहे आणि तिन्ही आरोपींना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे अठ्ठावीस ग्रामचं पूर्ण सोनं जसं की तसं भेटलेलं आहे आणि बत्तीस ग्रामचं लगडच्या स्वरूपात आम्हाला मुद्देमाली जप्त करण्यात आलेलं आहे आणि उरलेलं एक चांदीचं गणपतीचं मूर्ती एक आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे आता तीन प्रत्यक्षात होतं आणि तीन त्यांना गुन्ह्या करण्यासाठी मदत करणारे एक माणसं आणि गुन्हे केल्यानंतर मुद्देमाल विकण्यासाठी मदत केलेलं दोन माणसं असा सहा आरोपी होता सहा पैकी तीन अटक आहेत आणि तीन फरार आहेत एजाज म्हणून आणि एजाज आणि बिलाल हे दोन मुख्य आरोपी आहे बरोबर बर या घटनेमध्ये खडसेंनी एक आरोप केलेला होता की आपल्या घरातले कागदपत्र सीडी देखील चोरीला दिलेला आहे त्या संदर्भात पोलिस यांच्या तपासात या पोलिसांना जे दिलेले एफ आय आर मध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा विषय उल्लेख आहेत मग त्या विषयावर तेवढंच आहे त्याच्यानंतर कुठले पुरवणी जाऊन देखील आम्हाला काही प्राप्त झालेलं नाहीये म्हणून त्याच्यावरती मला काही कमेंट करता येत नाही तरी म्हणजे जे काही अटक झालेलं आरोपी आहे सुरुवातीला जलगावचं जे आरोपी आहे त्याने पूर्ण मुद्देमाल पाहिलं होतं अशा त्यांना विचारपूसमध्ये म्हणजे अशी कुठलीही वस्तू चादर वगैरे होते ते वगळून बाकी ही सोन्या आणि चांदी वगळून चादर वगैरे होते ती वगळून बाकी कुठल्या वस्तू नव्हतं म्हणून त्यांना अशा चौकशी दरम्यान सांगितलं दुसरा जे काही इकडनं मुद्देमॉल घेऊन गेलं होतं उल्हासनगर मध्ये तच्चिराग आहेत त्यांनी त्यांनाही तपास केलं तसे कुठल्याही वस्तू नव्हते म्हणून त्यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे पर्सनली पत्रकार परिषद घेतली जेव्हा घराची तपासणी केली के तपासणी त्यांच्या लक्षात आलं की कागदपत्रांनी आणि सगळं सांगणार आहे तर याबाबत मला पत्रकार परिषदात काय सांगितलं मला माहिती नाही बट आय आर मध्ये जे काही त्यांनी जबाब दिले होते जबाब मध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा उल्लेख आहे नंतर कुठल्याही जबाब जबाबदेखील